Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मला वेळ द्यायचा आहे बाळासाहेबांना आणि मी देणार आहे, पण तत्पूर्वी या सरकारमध्ये चालत असलेल्या परिस्थितीवर थोडं बोलणं गरजेचं वाटतं म्हणून मी बोलतो. एवढ्या मोठ्या सभा पाहिल्यानंतर पुढच्या पक्षाला किंवा विरोधी पक्षाला आणि काँग्रेस आणि भाजप सेनेच्या लोकांना उमेदवार मिळणार नाहीत अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. कारण दलित, मुस्लिम, ओबीसी सर्व जर आपल्या पाठीशी असतील, बाळासाहेबांच्या पाठीशी असतील, तर त्यांच्यासोबत जाणार आहे कोण? ही परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर जर आपल्याला असं वाटत असेल की या पुढच्या काळामध्ये या राज्याचाच नव्हे तर या देशातला सुद्धा सत्ता परिवर्तन होण्याची वेळ आता आलेली आहे, आपण ते विसरता कामा नये. कोण होता हा मोदी? आम्ही मोदीच्या बी प्रचाराच्या सभा बघितल्यात, लोक वेड्यासारखं त्याला सुद्धा अशीच गर्दी करायचे, पण लोकांना माहिती झालं की 4.5 वर्षामध्ये ह्यांनी ज्या गर्दी केली, ही सभा घेतल्या, जे प्रचाराचं जे वातावरण निर्माण केलं, त्याच्यानंतर मात्र काही केलं नाही. कारण करण्याची क्षमता या मोदीमध्ये काही नव्हती, हे आपणाला त्यावेळेस आता आपणाला लक्षात आलेलं आहे. मित्रो, राजकारणात मध्ये माणसं शिकलेली, सवरलेली आणि तत्वज्ञानी असण्याची गरज आहे, अभ्यासू असण्याची गरज आहे, ज्यांची कायद्यावर कमांड असण्याची गरज आहे. आपण पाहताय ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाशजी आंबेडकर एक वकील आहेत, त्यांचं केवळ राजकारणावरला अभ्यास नाही तर सगळ्या क्षेत्रावरलं सुद्धा चिंतन जर आपण पाहिला तर खरं वाखाणण्याजोगं आहे. आणि या देशाला जर सुबक असं नेतृत्व देण्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ती बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. आपण विसरता कामा नये. ठीक आहे, आमच्यापाशी काही साधन सामुग्री निवडणुकीसाठी नसेल, आणि मला सांगा, एवढी जनता असल्यावर निवडणुकीतल्या साधन सामग्रीला करायचंय काय? तुम्ही सांगा. कधी कधी म्हटलं जाते, मला काल परवा म्हणले, काय म्हणाले, एक काँग्रेसचा नेता आम्हाला म्हणाला, आम्ही पैशाच्या जोरावर सगळं काही करू शकतो. त्यांच्यापेक्षा जास्त पैसे बीजेपी वाले म्हणाले, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त पैसे देऊन आम्ही सगळं काही करू शकतो. पण बांधवानो, जर पैशावर जर लोकशाही चालणारी असती तर या देशातले धीरूभाई अंबानी, किर्लोस्कर, बजाज, टाटा या देशाचे प्रधानमंत्री केव्हाचे होऊन गेले असते. बाबासाहेबांनी अशी तासून मेक मारली आहे. इथं टाटा बिर्ला असेल, धीरूभाई अंबानी असेल किंवा राष्ट्रपती असेल किंवा प्रधानमंत्री असेल, त्याला जेवढ्या मताचा अधिकार आहे तेवढ्याच माझ्या या इथं बसलेल्या बांधवाला सुद्धा अधिकार आहे. बाबासाहेबांना आज 70 वर्षापूर्वी घटना तयार करत असताना कळालं. काय कळालं? अल्पजनशाहीची निर्मिती करण्यामध्ये बरेच लोक तल्लीन होते, पण बाबासाहेबांनी म्हणले की माझ्या माणसाला एक मताचा अधिकार देण्यासाठी तब्बल एक महिना बाबासाहेबांनी ब्रिटिशापुढे आर्ग्युमेंट केली. मताचा अधिकार, ज्या घटनेच्या माध्यमातून आम्हाला मताचा अधिकार मिळालाय त्याच मतातून हे सगळं लोकशाहीमधलं राज्य प्रस्थापित होत असतंय. आणि ते पैशाच्या जीवावर नाही तर मताच्या जीवावर या देशामधलं लोकशाहीचं राज्य स्थापन होत असतंय. आणि आता ती वेळ आलेली आहे. आता यापुढे आपणाला नेता पक्षा दोघांनीच, राष्ट्रवादी काँग्रेसने युती करायची, इकडे शिवसेना भाजपने युती करायची आणि सत्तेत आल्यावर 4.5 वर्षे भाषण करायची आणि पुन्हा शेवटच्या दिवशी युती करायची, निवडून यायचं, आम्हाला मूर्खात काढायचं, सत्तेत बसायचं आणि लूटमार करायची, असं घडलेलं आहे. आम्हाला सुद्धा समर्थ पर्याय नव्हता मित्रो. आम्ही कधी काँग्रेसला नाराज झालो की बीजेपीकडे गेलो, कधी बीजेपी नाही म्हणले की पुन्हा काँग्रेसकडे आलो. म्हणजे हे जे समीकरण चालू होती या समीकरणामध्ये आता एक खंबीर तिसरा समर्थ पर्याय म्हणून बाळासाहेब या देशामध्ये आणि या राज्यामध्ये समोर आलेले आहेत. त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मित्रो, आम्हाला काय करायचं सत्तेत आल्यानंतर? मी थोडं विकासावर बोलतो. आम्ही काय करणार आहोत? यांच्यासारखं आम्हाला वागायचं नाहीये. आम्हाला काही प्रोग्राम आहे. आम्ही केवळ राजकारण करायचं म्हणजे किंवा तिसरी ही आघाडी यायची म्हणजे काही गोष्टीला आम्ही सामर्थ्यानं पुढे आलो आहोत.
पहिल्यांदा आम्ही अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि तरुणाच्या हाताला काम देण्याला आम्ही वचनबद्ध राहणार आहोत. आम्ही मोदी सारखं खोटं बोलणार नाही. वर्षाला 8 कोटी नोकऱ्या देऊ, पण आम्ही जेवढ्या देता येतील, जेवढ्या तरुणाच्या हाताला काम देता येईल त्याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. अरे हे देश आमचा आहे, आमच्या पैशावर हा देश उभा राहिलेला आहे आणि आमच्या हाताला जर काम मिळत नसेल तर ही देश जगाची महासत्ता कशी बनणार आहे मला सांगा. मी आपल्याला प्रश्न करणार आहे, तरुणाच्या हाताला काम नाही, इंडस्ट्रीची निर्मिती नाही, नोकऱ्या नाहीत आणि आम्ही एकीकडे देश एक नंबरवर देश, जगाच्या पाठीवर एक नंबरवर देश होणार आहे असे भाकीत करतो. माझं स्पष्ट असं मत आहे, जोपर्यंत तरुण रक्ता मला रक्ताच्या हाताला काम ताकदीनं काम देता येत नाही, ताकदीला या ताकद असणाऱ्या शरीरात, जोश असणाऱ्या शरीराला, त्यांच्या हाताला उद्योग, त्यांच्या हाताला काम, त्यांच्या हाताला नोकरी जोपर्यंत आम्ही देऊ शकणार नाही तोपर्यंत या देशाचा नवीन निर्माण होणार नाही. कितीही कुणी तेल मनगटावर घालून बोंबललं तर उपयोग नाही. इथं तरुणाच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि या देशामध्ये इंडस्ट्री निर्माण झाली पाहिजे. अन्न मिळालं पाहिजे आम्हाला. या देशामध्ये एवढी साधन सामग्री, शेती आणि अन्न असताना सुद्धा 1.75 कोटी लोक संध्याकाळची भाकर मिळत नाही म्हणून 2 गिलास पाणी पिऊन चादर ओढून झोपतात. या देशामध्ये आरोग्याची अवस्था कशी आहे? एखाद्या गोरगरीब घराच्या घरी जर एक माणसाला बायपास सर्जरी करायची वेळ पडली, स्ट्राईक सर्जरी नाही, बायपास सर्जरी करायची वेळ आली तर 3-3.5 लाख रुपये लागतात. शेतावर काम करणारा मजूर असेल, झोपडपट्टीमध्ये काम करणारा मजूर असेल, भाजीपाला विकणारा असेल, बिल्डिंगचं काम करणारा असेल, 3.5 लाख रुपये घालून तो आपल्या कुटुंबातल्या सदस्याला वाचवू शकणार नाही. तर ते सदस्य म्हणेल की मला कधी मरण येणार आहे, आणि मरणाची वाट बघण्याची वेळ ह्या सगळ्या आतापर्यंतच्या सरकाराने केली. ते कसं दूर करता येईल याकडे आमचं लक्ष असलं पाहिजे. शिक्षण घ्यायला गेलो आम्ही, शिक्षण घ्यायला गेलो, एकीकडे कोट्यावधी रुपये खर्च करून शिक्षण घेत दिलं जाते आणि आमच्या शाळा नगरपालिकेच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या शाळा असतील, या शाळेमध्ये शिक्षक नाहीत, अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्या परिस्थितीवर मात करायचं असेल आम्हाला तर बाळासाहेबांना आम्हाला खंबीरपणे उभं करावं लागेल, त्यांच्या पाठीशी ताकद उभी करावी लागेल, तरच आम्हाला काहीतरी करता येतील. आणि मी एक सांगतो तुम्हाला, एक परिस्थितीची ज्याला अनुभव जाणीव आहे तोच नेता आपली परिस्थितीवर मात करू शकतो. झोपडपट्टीत कसं जीवन जगलं जातं हे झोपडपट्टीत राहणाऱ्याला माहित आहे. त्याच्यावर मी असं म्हणेन, जोहर की गती जोहर जाने की जन होये जोहर, घायल की गती घायल जाने की जन होये घायल. ज्या माणसाला परिस्थितीतून ज्या परिस्थितीतून जावं लागलंय त्या परिस्थितीची जाणीव त्या माणसालाच असू शकते. आणि म्हणून त्याच माणसाला आपल्याला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रमुख खुर्चीवर बसवायचं आहे. याच्यासाठी ही सगळा उठाठेव चालू आहे. मौज मजा करण्यासाठी नाही, सत्तेत जाऊन ऐश करण्यासाठी नाही, तर तुमचे आमचे जिव्हाळ्याचे प्रश्नाला मार्ग देण्यासाठी, तुमच्या आमच्या प्रश्नावर मात करण्यासाठी बाळासाहेबांच्या पाठीशी थांबायचंय. आणि म्हणून आपणा सर्वांना एक विनंती करणार आहे, एक विनंती. आपण मतदानाला जाताना हे आता आमच्याकडे म्हणतात आम्हाला बरं का, ही गर्दी का मताच्या पेटीपर्यंत जाणार आहे का, नाहीतर का ही अमेरिकेला जाणार आहे का, इथं मताच्या पेटीपर्यंत जाणार आहे ना. ही गर्दी आहे म्हणजे कुठे आहे? अरे ही एवढ्या तुम्हाला कुणी आणलंय का गेलंय का काय, तुम्ही स्वतःहून आलात ना, मग तुम्हाला दुसरीकडे जायला कुठं, तुम्हाला जायचं तरी कुठं आहे बाळासाहेबांच्या पाठीच्या शिवाय, एक खंबीर नेतृत्वाच्या पाठीच्या बाजूला कुठं जायचं आहे? मी असं म्हणेन तुम्हाला, मताच्या पेटीपर्यंत जावा, पेटीपाशी त्या मताच्या बॉक्स मतदानाच्या मशीनपर्यंत जावा, बटन दाबण्याच्या अगोदर थोडे डोळे बंद करा आणि बाबासाहेबांचं स्मरण करा आणि दाबा बटन. कुण्या माईच्या लाळामध्ये हिंमत आहे तुमचं सरकार पाडायची आणि तुम्हाला पाडायची, एवढी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.